Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
शरद भाऊ व धनश्री ताईंमध्येच वारकऱ्यांनी पाहिली विठ्ठल रुक्मिणी. कुंडलमधून पंढरपूरला गेलेल्या पाच हजार महिलांना विठ्ठल पावला.
विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्याच्या अगोदर अं, भाऊंच्यात आणि वहिनींच्यात विठ्ठल आणि रुक्मिणी दिसली त्यांच्या रूपात.
शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा पंचावन्न हजार रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी साडेनऊ टक्के व्याजदर. तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये एक लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा. तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून पाच हजार महिला पंढरीच्या विठोबाचं मोफत दर्शन घेण्यासाठी रवाना करण्यात आल्या. प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड आणि क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांच्या हस्ते गाड्यांचं पूजन करून भक्तिमय वातावरणात महिला दर्शनासाठी पाठवण्यात आल्या. आज दिनांक तेरा रोजीची ही शेवटची फेरी होती. याला वारकरी महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दोन तालुक्यातील जवळपास पंच्याऐंशी गावातून पाच हजार महिलांना विठोबाचं दर्शन देण्यासाठी दोन्ही तालुक्यात शरद आत्मनिर्भरकडून पावलं उचलली गेली आणि या उपक्रमाला सामान्य नागरिकांमधून अलोट उत्साहात प्रतिसाद मिळाला. महिलांनी नावं तर नोंदवलीच, शिवाय यासाठी उत्साही महिलांनी भजन, भक्तिगीते म्हणायला सुरुवात केली. क्रांती उद्योग समूह आजवर अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवत आलाय, त्यातीलच हा एक होता. यामुळं नागरिकांच्या मध्ये या निमित्तानं सकारात्मक वातावरण निर्माण झालंय. क्रांती महिला प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक देखील होत आहे.
क्रांती महिला प्रतिष्ठान आणि शरद आत्मनिर्भर यांच्या मार्फत हा जो उपक्रम राबवला गेली गेली दहा दिवस झालं, विठू माऊली दर्शन सोहळा, अतिशय चांगल्या प्र, प्र, प्रकारे या उपक्रमाला प्रतिसाद मिळालेला आहे.
पाच हजार महिलांना व्ही I P दर्शनाची सोय या ठिकाणी केलेली आहे. त्यांचं जेवण, नाश्ता, संध्याकाळचा नाश्ता उत्तम प्रकारे सोय झालेली आहे. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या उपक्रमाला मिळालेला आहे.
ही पंढरीची वारी आपल्या घरातून नव्हे तर आपल्या या क्रांती कुटुंबाच्या सदस्य म्हणजे कुटुंबातूनच आपल्या निघालेली आहे. इतक्या उत्स्फूर्तपणे या महिला सगळ्या एकत्र जमलेल्या आहेत. आणि तसेच आपण एखाद्या वेळेस माहेरहून घरी जात असताना किंवा माहेरहून एखाद्या गावाला जात असताना आपल्याला काहीच करावं लागत नाही, अशा पद्धतीचं इथलं नियोजन आहे की आपण घरातून सगळ्या आवरून आलोय, घरातलं काय आपण डबा नाही घेतलेला, काहीच नाही घेतलेला, सगळ्या प्रकारची उत्तम अशी सोय इथूनच केलेली आहे. जेवण असू दे, चहा नाश्ता किंवा संध्याकाळचा नाश्ता, अतिशय उत्तम प्रकारे नियोजन आपल्याला या कुटुंबातल्या आपल्या धनश्री वहिनींनी नियोजन करून दिलेलं आहे.
प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्रीताई लाड व शरद लाड यांनी या उपक्रमाबद्दल काय म्हटलंय पाहूयात.
खरं तर आपल्याला असं वाटत असतं की आपलं काम चालू आहे किंवा आपण काम करतोच किंवा, परंतु प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकांची प्रत्येक असणारी गरज ही वेगवेगळी असते. एकतर ग्रामीण भागातल्या महिलांना फारसं जास्त कुठं जाता येत नाही, फारसं जास्त त्यांना बंधनं राहतात किंवा वावरता येत नाही. आणि अशा वेळेला एक महिलांसाठी व्यासपीठ म्हणून एक खूप गरजेचं होतं. गेले सात वर्ष झालं क्रांती महिला प्रतिष्ठाननी खूप छान व्यासपीठ पलूस कडेगाव मतदारसंघातल्या महिलांसाठी उभं केलंय. शरद भाऊंचा, अण्णांचा खूप मोठा त्याला पाठिंबा आहे. बापूंचे विचार जपत आम्ही हा प्रतिष्ठानचा सगळा उपक्रम राबवत असतोय. होणारे सगळे हे सगळे उपक्रम राबवताना एकच डोक्यात विषय असतो की हे बापूंना आवडेल का, बापू असते तर बापूंना आवडलं असतं का, अण्णांना आवडेल का, आणि त्यानुसारच ही सगळी आपण उपक्रम राबवत असतो. खरं तर तसं बघायला गेलं तर बापू कधी धार्मिक जास्त नव्हते किंवा घरातही जास्त कोणी धार्मिक नाहीये, पण त्याला कारण असंच आहे की काम हेच देव मानणारी ही माणसं आहेत. आणि परंतु महिलांसाठी एखादा उपक्रम व्हायला पाहिजे आणि तेच त्यांच्यावर रुजवण्यासाठी आज त्या महिलांनाही हेच सांगितलं की कामात विठू माऊली आहे, विठू माऊली मंदिरात कमी आहे पण तुमच्या कामामध्ये कृष्ण सुद्धा आपल्याला हेच सांगतो. आणि हे क्रांती महिला प्रतिष्ठान महिलांच्या औद्योगिक असू दे, आरोग्यविषयक असू दे, त्यांना प्रतिष्ठान एक व्यासपीठ मिळवून देण्याच्या विषयानं असू दे किंवा त्यांना कुणाला कामाची गरज असेल ती असू दे, हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी समाजातल्या प्रत्येक थरापर्यंत, प्रत्येक खालच्या घटकापर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम हे प्रतिष्ठानचे सदस्य करत असतात. आज पलूस कडेगाव तालुक्यातल्या मतदारसंघामध्ये पूर्ण सातशे ते आठशे महिला सदस्य प्रतिष्ठानच्या तयार झालेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये एक अध्यक्ष नेमणूक केलेली आहे. ती त्यासाठी केली आहे की आम्हाला त्यांच्यासाठी काम करायचंय, आमची इच्छा आहे आमच्या महिलांसाठी काम करायचंय. आता महिलांनी ठरवलं पाहिजे की त्यांनी कोणाकडनं काम करून घ्यायचंय. हे हाच माझा एक संदेश असणार आहे की तुम्ही ठरवा काय पाहिजे, तुम्ही सांगा, तुम्ही भेटा, आम्ही तुमच्या प्रतिसादाची, एक प्रतिक्रियेची वाट बघतोय आणि तुमच्या प्रतिक्रिया चांगल्याच येते. ते आज पाच हजार महिला येताना सुद्धा अडचण अशी होती की त्या दिवस छोटा आहे, चोवीस तासाचा आहे. अजून ज्या नाराज महिला आहेत त्यांना म्हणजे इच्छू सांग सांगू इच्छिते की येणाऱ्या काळात सुद्धा परत असे उपक्रम राबवूया आपण आणि त्यावेळी तुमचा सहभाग त्यामध्ये आम्ही नक्की नोंदवून घेऊ. आणि ह्या सगळ्याला सगळ्याच कुटुंबाची, सगळ्या कार्यकर्ते असतील, कर्मचारी असतील, यांचा खूप मोठा एक आधार आहे. त्यांच्याशिवाय हा उपक्रम शक्य नाही. सगळे आचार्य असू दे, त्यांच्या महिला आचार्यांचा असू दे, कुणालाही ह्यात कमी लेखून चालणार नाही. सगळ्यांनी खूप काम केलंय. खूप खूप सगळ्यांचं मी एक आभार मानण्यापेक्षा त्यांच्या ऋणात राहणं पसंत करीन. आणि खूप छान सगळ्यांना एक दिशा मिळाली, एक छान एक नवचैतन्य तयार झालं. त्यासाठी बाबतीत मी भाऊ अण्णा खूप समाधानी आहोत.
खरं तर या ठिकाणी जर पाहिलं तर अनेक ज्येष्ठ महिला आहेत ज्या पहिल्यांदाच वारकरीला वारीला निघालेल्या आहेत आणि ते त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून तुम्हाला काय वाटतं?
काही नाही, एक समाधान वाटतंय बस. फक्त मी फार शब्दात बोलणारी नाहीये, पण एक जो मनाला आनंद पाहिजे तो ह्यातून मला मिळाला, ह्या उपक्रमातून. कारण का त्यांच्या हसण्यातच देव दिसला असं म्हणू शकते मी.
आज अ, पलूस आणि कडेगाव तालुक्यातील जवळपास पाच हजार महिला महिलांना, माता भगिनींना मी विठू माऊलीचं दर्शन आम्ही पंढरपूरला घडवून आणू शकलो. खरं म्हटलं तर या आषाढी एकादशीच्या भव्य ब- आणि भाविकमय वातावरणात हे दर्शन घडतं याचा आम्हाला खरोखर आनंद होतोय. कारण या महिला माता भगिनी आहेत या कधी घराबाहेर काय पडल्या नाही होत्या, काय कधी त्यांनी दर्शन काय असतं, विठू माऊली काय असते ते सुद्धा कधी बघितले नव्हते. आता एक आजी मला म्हणल्या, मी एवढ्या माझ्या पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यात मी आज पहिल्यांदाच पंढरपूरला दर्शनाला गेले. त्यामुळे ह्या अशा माता भगिनींना आपण दर्शन घडवू शकलो, त्यांना काहीतरी आनंदमय वातावरणात आपण एन्जॉय करू शकलो, हेच आम्हाला खरोखर भाग्य वाटतं. आणि अशीच काम करण्याची संधी या सर्वांनी आम्हाला दिली, यातच आम्हाला खरोखर समाधान वाटतं. मी सगळ्यांना आषाढी एकादशीच्या आणि पंढरपूरच्या विठू माऊलीच्या दर्शनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.